आणि ही तुमची जी एक असहायता म्हणा, ही सरकारने ओळखलेली आहे की जाईल कुठे हा, याला थोडंसं इकडे तिकडे काहीतरी दिलं, खातूर मातूर, याला एक मधाचं बोट लावलं, कोपऱ्याला गुळ लावला आणि एखादी योजना जाहीर केली का परत आपल्या मागे येईल. आणि म्हणून मी तुम्हाला जे सांगायला आलोय, एक तर या सगळ्या कार्यालयावरती मोर्चे हे निघाले पाहिजे. विमा कंपन्या सुद्धा कोणत्या कोणत्या कंपन्या आहेत, मागे आपण मुंबईत मोर्चे काढले होते, पुण्यात मोर्चे काढले होते, आपण परत काढू मोर्चे, मुंबईत पुण्यात पण काढू. जे जे आंदोलन म्हणून करता येणं शक्य आहे ते सगळं मी करेन, पण तुम्ही एक निर्धार केला पाहिजे. जसं मुख्यमंत्री आता तुम्हाला सांगतायत की कर्जमुक्ती आम्ही योग्य वेळी करू, कारण आता तुम्ही आता सगळे ज्येष्ठ शेतकरी संघटनेचे पण लोक आहेत सगळे, मला एक सांगा हो, बँकेचा फायदा होऊ न देता कर्जमुक्ती कशी होऊ शकते? म्हणजे आता जर का कर्जमाफी केली, त्यांच्या जो म-, म-, मते कर्जमाफी, मी म्हणतोय कर्जमुक्ती, तर बँकांचा फायदा होईल म्हणून आत्ता करणार नाही, जून मध्ये करणार. मग आत्ता केली तर बँकांचा फायदा होणार, जून मध्ये केली तर बँकांचा फायदा कसा होणार नाही हे पहिलं मुख्यमंत्र्यांनी सांगावं. पण हे जे काही शब्दाचे खेळ चालू आहेत आणि मुख्यमंत्री जे मी म्हटलं बिझी आहेत, एक तर बिहारमध्ये होते आणि दुसरं आता अजितदादावरती पांघरून घालण्यासाठी बिझी आहे. म्हणजे तिकडे जमिनीच्या जमिनी बळकावणं चाललंय आणि माझ्या इथल्या शेतकऱ्याच्या जमिनीच्या जमिनी वाहून गेल्या आहेत, त्या वाहून गेलेल्या जमिनीसाठी मुख्यमंत्री येणार नाही, पण चोरलेल्या जागेसाठी मुख्यमंत्री तिकडे पांघरून घालायला बसलेले आहेत.